सप्रेम जय भीम. 1 जानेवारी रोजी भिमाकोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन अभिवादन सोहळ्यासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने विजयस्तंभ परिसरामध्ये दाखल होणार आहोत. विदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्रातून, म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या रोडवरून पेरणे या ठिकाणी येणाऱ्या भीम अनुयायांसाठी पार्किंग स्थळावरून भीमा कोरेगावच्या पार्किंग लॉटपर्यंत येण्यासाठी एक सुसज्ज अशी यंत्रणा मागच्या वर्षीप्रमाणे उभी करण्यात आली, किंबहुना मागच्या वर्षीपेक्षा अधिक चांगल्या पद्धतीनं करण्यात आली. सुमारे 80 एकर या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी वाहनतळाची व्यवस्था करण्यात आली. तात्पुरतं बस स्टँड या ठिकाणी उभं करण्यात आलेलं आहे. कंट्रोल रूम पोलीस अधीक्षकांच्या नियंत्रणाखाली, जिल्हाधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली या ठिकाणी उभं करण्यात येत आहे. या ठिकाणीच आपल्याला मेडिकल फॅसिलिटी असेल, महिलांसाठी हिरकणी कक्ष असेल, जेवणाची व्यवस्था असेल किंवा अन्य स्टॉल असतील, हे सगळे ह्या एकाच ठिकाणी मिळणार आहेत, जेणेकरून आपला प्रवास अतिशय चांगला व्हावा, उत्सवामध्ये आपण अतिशय आनंदानं सहभागी व्हावं यासाठी सर्व प्रयत्न करत आहेत. यावर्षी तब्बल 20 लाखापेक्षा अधिकच्या अनुयायांचा अंदाज बांधून त्या दृष्टिकोनातलं नियोजन सुरू आहे. जिल्हा प्रशासनाला आपण सातत्यानं बैठका घेऊन समाजातून येणारे इनपुट्स, समाजातून येणाऱ्या सूचना, आपल्याला जाणवणाऱ्या त्रुटी यांवर चर्चा करत करत आता अंतिम नियोजनापर्यंत आपण सगळे पोहोचलेलो आहोत. यावर्षी निवडणुकांचं वातावरण असेल किंवा आल्हाददायक वातावरण, महाराष्ट्रामध्ये जी थंडी पसरलेली आहे त्याच्यामुळे आणि समाज माध्यमांवर जे कोणी नकारात्मक बातम्या पेरतात त्यांच्यावर सुरू असलेला पोलिसांच्या बंदोबस्त यामुळे उत्सवावर कोणताही तणाव नाही, कोणतीही नकारात्मक भाव पडछाया नाही. त्यामुळे आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं या उत्सवामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन भिमाकोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन समन्वय समितीच्या वतीने आपल्याला करण्यात येत आहे. जय भीम. मी राहुल डंबाळे.